नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मस्त असं साजूक तूप बनवलेलं आहे. हे तूप मी फक्त अर्धा लिटर दुधाच्या साईपासून बनवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता जवळजवळ पाव ते दीड पाव आपलं तूप तयार झालेलं आहे आणि खूप खमंग आणि रवेदार असं आपलं तूप बनलेलं आहे. चला तर बघा आता सुरुवात करूया. इथं मी पंधरा दिवसाची साय ही जमा केलेली आहे फ्रीजमध्ये. म्हशीच्या दुधाची ही साय आहे. अर्धा लिटर दुधाची मी इथं साय जमा केलेली आहे. आता ज्या दिवशी आपल्याला तूप बनवायचं असतं त्याच्या अगोदरल्या दिवशी संध्याकाळीच आपल्याला ही साय फ्रीजच्या बाहेर काढून घ्यायची असते चार ते पाच वाजता. नंतर रात्री आपण जेव्हा पोळ्या बनवतो, पोळ्या बनवल्यानंतर आपला तवा तवा हा थोडाफार गरम राहत असतो. त्या गरम तव्यावरती आपल्याला हे पाच मिनिट साय ठेवून द्यायची आहे आणि पाच मिनिटानंतर त्यामध्ये आपल्याला विरजण लावायचं आहे. इथं मी दोन चमचे दही घेतलेलं आहे, ते दही यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे या साईला आपल्याला विरजण लावायचं आहे. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून यावरती आपल्याला झाकण ठेवून रात्रभर ही साय अशीच ठेवून द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर आपली साय ही तयार झालेली आहे. आता ही एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला याचं लोणी बनवायला सोपं जातं. आता पूर्ण साय मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतली. आता यामध्ये आपल्याला अगोदर थोडंसं म्हणजे कपभर इथं मी कोमट पाणी घातलेलं आहे. गरम पाणी अजिबात घालायचं नाही, थोडंसं कोमट पाणी अगोदर घालायचं. एक कपभर जवळजवळ मी इथं पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला रई फिरवायची आहे, म्हणजे रई लावून घ्यायची आहे याला. आता व्यवस्थित अशी आपल्याला यामध्ये रई फिरवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी रई व्यवस्थित अशी लावत आहे. आता जोपर्यंत या यामधले थोडंसं लोण्याचे गोळे हे दिसत नाही तोपर्यंत आपल्याला रईने हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे लोण्याचे गोळे तयार होत आहे. अगदी पाच ते सहा मिनिट मी रईने हे व्यवस्थित असं फेटून घेतलं. आता मस्त असे लोण्याचे गोळे हे आपले तयार होत आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं थंडगार पाणी आपल्याला घालायचं आहे, म्हणजे रात्रीच मी फ्रीजमध्ये पाणी ठेवलेलं होतं थंडगार होण्यासाठी आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि मस्त असं रईने परत हे आता फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याचे याचा आपल्या लोण्याचा गोळा मस्त असा तयार होतो. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रईला अजिबात हे लोणी चिकटलेलं नाही. आणि आता आपल्याला हाताने व्यवस्थित या लोण्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे.
मस्त असा घट्टसर आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आता या दुधामध्ये आणखी आपलं थोडंफार लोणी राहतच असतं, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपण अगदी थोडी थोडी करून हे साय जमा करत असतो, त्यामुळे अगदी थोडंसंही यामध्ये राहायला नको. व्यवस्थित यामधलं लोणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी बारीक बारीक थोडंसं हे लोणी राहतच असतं, ते आता हाताने आपल्याला काढता येत नाही, त्यामुळे आपल्याला चाळणीने हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामधलं लोणीसुद्धा आपल्याला काढता येईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण हे लोणी काढून घेते या ताकामधलं. आता थोडं थोडं करत आपल्याला हे पूर्ण ताक गाळून घ्यायचं आहे आणि यामधले आपल्याला सर्व लोणी हे काढून घ्यायचं आहे. आता हे जे ताक राहिलेलं आहे हे ताक आपण म्हणजे झाडांना टाकू शकतो. जा आपण जे फुलांची झाडी लावलेली असतात त्या झाडांना सुद्धा आपल्याला हे ताक घालायचं आहे, म्हणजे हे वाया जात नाही. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर हे आपल्याला झाडांना घालायचं आहे. आता आपल्याला हे लोणी धुवून घ्यायचं आहे. आता लोणी धुताना थंडगार पाण्याचाच वापर करायचा. आता ही लोणी आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा आंबट असा वास येत नाही आणि यामधलं पूर्ण ताक हे निघून जाते. तर व्यवस्थित असं आपल्याला हे तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अगोदर मी एका पाण्याने धुतलं, नंतर आता हे परत एकदा धुवायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला आपण ज्या पद्धतीने कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने हे पूर्ण असं या पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं पूर्ण ताकाचं प्रमाण हे निघून जाते. आता परत एकदा मी तिसऱ्या पाण्याने हे धुवून घेते आणि तुम्ही बघू शकता पाणी मस्त असं स्वच्छ निघालेलं आहे, म्हणजे यामधलं ताकाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, म्हणजे आपलं लोणी हे तयार झालेलं आहे. आता या ज्या भांड्यामध्ये आपण हे लोणी धुवून घेतलं त्या भांड्याला सुद्धा थोडंफार हे लोणी राहत असते, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. अतिशय पांढरं शुभ्र असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. आता याचं आपल्याला तूप बनवायला घ्यायचं आहे. आता हे पूर्ण लोणी आपल्याला एका पातेल्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला हे लोणी तापवून घ्यायचं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवूया. आता थोडं एक मिनिट आपल्याला हा गॅस मोठा ठेवायचा आहे, म्हणजे जोपर्यंत हे पूर्ण पातळ होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे पूर्ण असं विरघळून घ्यायचं आहे.
अगदी एक ते दोन मिनिटांनंतरच तुम्ही बघू शकता खूप मस्त असं हे पातळ होऊन जाते. आणि नंतर आता आपल्याला गॅस हा मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला अगदी दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे तूप बनवून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. आणि सारखं यामध्ये आपल्याला असं चम्मचने हलवत राहायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही शक बघू शकता मस्त असं हे तूप बनत आहे. अगदी सात ते आठ मिनिट झालेले आहे आणि जवळजवळ आपलं तूप हे बनायला सुरुवात झालेली आहे. तर सारखं यामध्ये चम्मचने आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं तूप आपलं तयार झालेलं आहे. आता हे थोडंसं आपल्याला आणखी तापवून घ्यायचं आहे, म्हणजे हे कच्चं राहायला नको. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं तूप तयार झालेलं आहे. आणि हे पूर्ण तूप होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे तूप तापवून घ्यायचं आहे. या तुपावरती हा जो फेस येत आहे, जो जसं जसं आपलं तूप थंड होईल तसं तसं हा फेससुद्धा गायब होत असतो. तुम्ही बघू शकता मस्त असं तूप आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं तूप तयार झालेलं आहे. आता जसं जसं हे थंड होईल तसं तसं हा पेस आपोआप चालला जाईल. आता हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं थंड झाल्यानंतर मी आता हे एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं तूप तयार झालेलं आहे. अगदी रवेदार असं आपलं तूप तयार झालेलं आहे आणि खमंग असा सुगंधसुद्धा येत आहे. हे तूप अगदी पौष्टिक आहे आणि लहान मुलांना तुम्ही पोळीसोबत किंवा वरणासोबत सुद्धा देऊ शकता. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.